बाय करा बुबी, बाय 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 बाय. शौर्य गेलेला आहे खाली खेळायला. घरभराचा पसारा पडलेला आहे आता. इकडे सगळ्या त्याच्या खेळण्या पडलेल्या आहेत. आणि इकडे या बेडरूममध्ये इतका पसारा आहे. इतका सगळा पसारा आहे, काही प्रॉब्लेम नाही. आयुष्य सुंदर आहे आणि मी ग्रेटफुल आहे. तर आता मी हा पटकन सगळा पसारा आवरून घेते आणि आंघोळ करते. त्याच्यानंतर तुमच्याशी day 1च्या gratitude चॅलेंजविषयी बोलते. तर येस, आता माझी आंघोळ झालेली आहे. मी फॅन लावलेला आहे, त्यामुळे फॅनचा आवाज येत असेल. केस धुतले आहेत कारण खूप गरम होत होतं. संध्याकाळच्या रुटीनमध्ये मी व्हिटॅमिन सी आणि मॉइश्चरायझर लावते. सनस्क्रीन नाही लावत. सनस्क्रीन मी दिवसभर लावते 6 वाजेपर्यंत. नाईट रुटीनमध्ये मी ऑर्डिनरीचं जे आहे ग्लायकोलिक ॲसिड ते आठवड्यातून दोनदा वापरते, नाहीतर मग रेटिनॉल आठवड्यातून 4 दिवस आणि मग मॉइश्चरायझर लावून झोपते. खूप पिगमेंटेड होती, आता थोडी थोडी रिपेअर होत आहे आणि मला माझ्या स्किन रुटीनचा खरंच फरकही जाणवत आहे. तर I am grateful for that. <laughs> घेतलेला आहे मॉइश्चरायझर, इतकं हायड्रेटिंग आहे, तुम्ही बघू शकता, एकदम जेल टाईप आहे आणि ट्रान्सपरंट आहे पूर्ण. तर ते स्किनमध्ये छान मुरतं आणि थोडंसंच खूप होऊन जातं. तर बघू शकता तुम्ही, इतकं छान, म्हणजे ते ऑल स्किन टाईपसाठी आहे. ओके, सो लिप बाम लावून झालेला आहे. हे बॉडी रोल ऑन आहे माझं आणि हे मला खूप आवडतं. घरामध्ये मी हे लावतेच आणि खरंच आपल्याला खूप आपलाच फ्रॅग्रन्स छान असेल तर आपल्याला अजून छान एनर्जेटिक आणि छान फ्रेश वाटतं. <laughs> एकदम वॉटरी बेस्ट बॉडी लोशन आहे, ज्याच्यामध्ये सॅलिसायक्लिक ॲसिडसुद्धा आहे आणि नायसिनामाइड आणि अजून भरपूर काय काय आहेत घटक, तर ते मी लावत असते. स्किनकेअर झालेला आहे, आता मला खूप छान फ्रेश वाटत आहे. तुमच्याशी गप्पा मारण्यासाठी मी आता अवेलेबल आहे. वाजलेले आहेत संध्याकाळचे 7. मी दिवाबत्ती करून घेते, मग आपण छान गप्पा मारूयात.
मनसवन्दित सुन्दरी माधवी चन्द्रसहोदरी हेममये मुनिगणवन्दित मोक्षप्रदायिनी मञ्जुलभाषिणी वेदनुते पङ्कजवासिनी देवसुपूजित सद्गुणवर्षिणी शान्तियुते। जय जय हे मधुसूदन कामिनी आदिलक्ष्मि सदा पालय माम्. ऐ कलिकल्मष।
संध्याकाळची कामं झालेली आहेत. चहा तर मी घेत नाही, मी रात्रीचंही जेवण करत नसते. मी एक शेक घेत असते न्यूट्रिशन आणि त्यानेच माझं पोट भरतं. तर आता देवपूजा झालेली आहे, घर आवरून झालेलं आहे, स्वयंपाक तर आज काही नाही आहे. आई आल्यानंतर भाकरी करतील, कारण सकाळी मी दहीवडा केला होता आणि दहीवडा केल्यामुळे भाजी दुपारची आहे बरीचशी उरलेली आणि वरण भात पण आहेच. बनवायचं तर काही नाही आहे जास्ती. आणि शौर्य पण त्याच्या पप्पांसोबत खाली गेलेला आहे खेळायला. माझं संध्याकाळचं रुटीन जनरली असंच असतं, बट आता आज सुट्टी आहे तर ऑफिसचं वर्क नाही आहे, नाहीतर ऑफिसचे कॉल असतात संध्याकाळी, तर थोडंसं हे रुटीन चेंज होऊन जातं. शौर्य आता 8 वाजता येईल, त्याच्यानंतर त्याला मग खायला द्यायचं आणि 9, 9:30पर्यंत तो झोपतो. आणि आज तर तो झोपला नाही दिवसभर, तर ज्या दिवशी तो झोपत नाही दिवसभर त्या दिवशी तो लवकर झोपतो 8:30पर्यंत. तर आता बघूयात तो कधी येतोय आणि त्याच्यावरती आज भाजी आणायला सुद्धा जायचं आहे. आपल्या चॅनलवरती जादूची सिरीज चालू झालेली आहे, 28 days gratitude challenge. हा चॅलेंज मी लास्ट टाईमसुद्धा चालू केला होता, पण काही रिझन्समुळे तो कंटिन्यू नाही झाला, पण आता मी पुन्हा चालू केलेला आहे. तर हा सिरीज चालू करण्यामागचा हेतू माझा खूप स्पष्ट आहे की चॅलेंज कंप्लीट करायचा आहे. विचार केला की हे सगळे टास्क मी असे तसे करणारच आहे, तर तुमच्यापर्यंत मग शेअर करू. तर day 1च्या टास्कची व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आज दुपारी 12 वाजता आलेली आहे. तुम्ही चेकआउट नसेल केली तर प्लीज चेकआउट करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते आणि या अगोदर ज्या जादू सिरीजच्या व्हिडिओ झालेल्या आहेत त्याचीसुद्धा लिंक देते. व्हिडिओजमधून हे सांगत असते की जेव्हा आपण तक्रार करतो तेव्हा युनिवर्स आपलं ऐकत नाही, law of attraction आपल्यासाठी काम करत नाही, तर आपल्या अडचणी तर दूर होणारच नाहीत आणि आपली स्वप्नही पूर्ण होणार नाहीत. तर या सगळ्या अडचणी आपल्या दूर झाल्या पाहिजे आणि आपली सगळी जी काही स्वप्न आहेत आपल्याला अचीव करायची आहेत ती पटापट आपल्याला अचीव करता आली पाहिजे. त्याच्यासाठी ही gratitude चे टास्क आपण केले पाहिजे. माझी ती व्हिडिओ नक्की चेकआउट करा, ज्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की मी माझं घर आणि गाडी वगैरे कसं मी मॅनिफेस्ट केलेलं आहे gratitude ची पॉवर वापरून, आणि तुम्हीसुद्धा करू शकता. तर day 1च्या टास्कमध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे ज्या काही गोष्टी आहेत ना अवेलेबल त्याविषयी आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे. मग अशा कोणत्याही 10 गोष्टी ज्या आहेत आपल्याकडे त्याच्याविषयी आपल्याला कृतज्ञता वहीमध्ये लिहायची आहे. लिहिताना ना आपल्याला कारणसुद्धा द्यायचं आहे की का आपण त्या गोष्टीसाठी ग्रेटफुल आहोत. आपण खूप सहजपणे तक्रार करतो ना, आपण बोलतो की हां ही व्यक्ती अशी आहे किंवा माझ्याकडे हे नाहीच आहे, हे तुटकं आहे किंवा काही पण आपण वस्तूंना, व्यक्तींना, परिस्थितीला नेहमी नावं ठेवत असतो. तर कृतज्ञता आपल्याला हे शिकवते की तक्रार नाही करायची. म्हणूनच आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत ना त्याच्यासाठी day 1 पासून आपल्याला कृतज्ञता लिहायची आहे. तर या 10 gratitude आपल्याला डेली सकाळी उठल्यानंतर लिहायच्या आहेत. माझ्या day 1च्या gratitude 10 लिहिलेल्या आहेत सकाळी उठल्यानंतर. तुम्हाला सुद्धा त्या लिहायच्या आहेत. उद्या सकाळी उठल्यानंतर 10 gratitude लिहायचे आहेत. ज्या काही गोष्टी तुमच्याकडे आहेत त्या सगळ्यांविषयी, मग ते पैशाच्या रिलेटेड असू दे, रिलेशनच्या रिलेटेड असू दे, एखादी वस्तू असू दे किंवा कुठली पण गोष्ट जी तुमच्याकडे ऑलरेडी अवेलेबल आहे त्याच्याविषयी तुम्हाला हे gratitude लिहायचे आहेत आणि कारणसुद्धा लिहायचं आहे की तुम्ही त्या गोष्टीसाठी ग्रेटफुल का आहात. तुम्हाला समजण्यासाठी एक एक्झाम्पल सांगते. आता माझे चॅनेलवरती 800 का 805च्या आसपास सबस्क्रायबर झालेले आहेत, तर मी त्या सबस्क्रायबरसाठी खरंच ग्रेटफुल आहे. तर मी का ग्रेटफुल आहे? कारण हे आहे की ते सबस्क्राईब करत आहेत चॅनल म्हणून मला मोटिवेशन मिळत आहे की व्हिडिओज अजून बनवण्याचं. लिहिणार आहे की युनिवर्स माझ्या चॅनलवरती 800 लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे म्हणून, कारण त्यांनी सबस्क्राईब केलं आहे म्हणून मला डेली मोटिवेशन मिळत आहे व्हिडिओज अपलोड करण्याचं. तर असं वाक्य तुम्ही तुमच्या ज्या काही एरियाज आहेत त्यानुसार बनवू शकता. कुठलेही 10 gratitude सकाळी उठल्यानंतर लिहा. तुम्हाला सकाळी उठल्यानंतर जर वेळ मिळत नसेल तर दिवसभरामध्ये कधीही लिहिलं तरी चालेल. हे लिहिण्यामागचं कारण हेच आहे की तुमच्याकडे ज्या गोष्टी आहेत ना त्याच्यासाठी तुम्ही ग्रेटफुल फील केलं पाहिजे, कारण gratitude ही हायेस्ट व्हायब्रेशन इमोशन आहेत आणि तेच युनिवर्सला खूप आवडतात आणि युनिवर्स त्याच लोकांना भरभरून देतं ज्या सगळ्या गोष्टींसाठी ते ग्रेटफुल असतात. मग चला ही ग्रेटफुलची सिरीज एन्जॉय करा. तुम्हाला जे काही अचीव करायचं आहे किंवा कुठल्या अडचणी आहेत त्या सगळ्या मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तुम्हाला वेळोवेळी गाईड करत जाईल की कसं त्याच्यावरती आपण काम करायचं आहे gratitudeची पॉवर वापरून. तर येस, आणि rhonda byrne यांचं जादू हे पुस्तक आहे. मला कोणीतरी कमेंट बॉक्समध्ये विचारलेलं की मराठीमध्ये हे बुक अवेलेबल आहे का, तर हो, हे बुक मराठीमध्ये अवेलेबल आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्हाला हवं तर तुम्ही परचेस करू शकता. 499 त्याची प्राईज आहे बुकवरती, पण मी सिक्रेट सिरीजचे सगळे बुक कॉम्बिनेशनमध्ये घेतलेले, त्यामुळे मला थोडं डिस्काउंटमध्ये मिळालेलं. तर तुम्ही तसं करायचं असेल तर घेऊ शकता. सिक्रेट सिरीजचे सगळे छान बुक्स आहेत आणि जादू हे बुक प्रत्येकाकडे असलं पाहिजे. आणि त्याच्यामध्येच 28 डेजचे टास्क दिलेले आहेत, जे मी प्रत्येक टास्क तुम्हाला डेली शेअर करणार आहे. सूर्या घरी आल्यानंतर त्याला जेवायला घातल्यानंतर तो झोपल्यावरती आम्ही भाजी आणायला जाऊ, तेव्हा मला थोडंफार काही शूट करता आलं तर मी करते. तर असं ओव्हरऑल माझं संध्याकाळचं रुटीन असतं. तुमचं कसं असतं ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला अजून कोणत्या व्हिडिओज माझ्या बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मला माहिती आहे शॉर्ट्स व्हिडिओमध्ये कमी वेळामध्ये टास्क एक्सप्लेन करणं होत नाही, पण जे काही थोडेफार मेन मेन टास्क रिलेटेड जे काही पॉईंट्स आहेत ते मी शॉर्ट्समध्ये शेअर करत जाईन रोज दुपारी 12 वाजता. आणि असं व्लॉग थ्रू मी तुम्हाला डिटेलमध्ये टास्क एक्सप्लेन करेल रोज रात्री 9 वाजता. तर व्हिडिओज चेकआउट करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण कृतज्ञतेच्या जादूने तुमच्या सगळ्यांची स्वप्न पूर्ण झाली पाहिजेत आणि सगळ्या अडचणी दूर झाल्या पाहिजेत. त्यात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप प्रेम आणि धन्यवाद.